महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी सतीश बडवे सुभाष बागले आमचे मित्र आहेत महानुभाव आणि वारकरी या दोन्ही संप्रदायाशी ते संबंधित आहेत आणि दोन्हीच्या संदर्भात दोन्ही या संप्रदायांच्या संदर्भामध्ये त्यांनी लेखन केलेलं आहे प्राध्यापक असल्यामुळे अशा पद्धतीचं लेखन त्यांना करावंच लागतं परंतु तुकोबांच्या संदर्भामध्ये ज्या वेळेला त्यांनी लेखन केलेलं आहे ते लेखन मात्र अतिशय जाणीवपूर्वक त्यांनी केलेलं आहे आणि त्याच्यामधनं तुकोबांना काय म्हणायचं आहे हे सांगण्याचा सा प्रयत्न केलेला आहे आपल्याला काय आकलन होतं आपल्याला काय जाणवतं आपल्याला काय सांगता येणं शक्य आहे हे सांगण्याचा प्रयत्न त्यांनी त्यांच्या लेखनामधनं केलेला आहे आज ज्या पुस्तकाचं प्रकाशन झालं ते डॉक्टर दत्तात्रय डुंबरे आणि शिवाजी वुसई यांनी केलेलं आहे आणि त्यांचं असणारं जे पुस्तक आहे तो कुबा चिंतन आणि समीक्षा या नावाचं तर या पुस्तकामध्ये वेगवेगळ्या समीक्षापर लेखांचा संग्रह तो आलेला आहे आणि त्याच्यामधनं देखील तुकोबांच्या विचारांच्या संदर्भामध्ये केली गेलेली लि मांडणी आहे त्यामुळे हे जे पुस्तक आहे हे ते पुस्तक अत्यंत ते महत्वाचं ठरावं आणि अनेकांना दिशा देणारं ठरावं सरां संबंधाने सांगण्याऐवजी त्यांनी जो ग्रंथ सिद्ध केला आहे त्याबद्दलच आपण चिंतन केलं पाहिजे प्रखर मानवतावाद आणि लोककल्याणाची तळमळ या प्रेरणांमधून संत तुकोबांनी काव्य निर्माण केलं ही सगळी अभंग गाथा उलगडण्याचं सुलभ करण्याचं आणि प्रासादिक वाणीत डॉक्टर बागल हे सांगतात आणि या चांगली गोष्ट एक गोष्ट या समारंभात लक्षात आली की आपण सगळे मराठी लोक हे तुकोबांचेच वंशज आहोत आणि त्यामुळेच कोणत्याही काळाला आपण एक संघर्षाचं रूप देऊन पुढे कस जाऊ शकतो याच भान सरांच्या पुस्तकाच्या निर्मितीतून आणि या संपादनातून पण मला आला असं मला वाटत कारण जा। बरेच जण थांबले मी डॉक्टर सुभाष बागल या ठिकाणी संत तुकारामांचे अभंग एक चिंतन या ग्रंथावरची समीक्षात्मक असलेला ग्रंथ तुकोबा चिंतन आणि समीक्षा याचं प्रकाशन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे संत तुकाराम महाराजांच्या संदर्भामध्ये असलेला हा महत्त्वाचा ग्रंथ दोन हजार तेवीसमध्ये मी लिहिला त्याच्यावरती महाराष्ट्रातील वाचक समीक्षक अभ्यासक यांनी त्या ग्रंथाचं महत्त्वाचं अशा प्रकारचं स्वागत केलं भरभरून स्वागत केलं त्या ग्रंथाला आपलंसं केलं आणि कमी कालावधीमध्ये महाराष्ट्रातल्या अभ्यासकांनी माझ्या संत तुकारामांचे अभंग एक चिंतन या ग्रंथावरती आपले समीक्षणात्मक लेख पाठविलेले ले होते त्याचं निमित्त घडलं होतं मागच्या वर्षी ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये कन्नड येथील शिवाजी महाविद्यालयामध्ये संत तुकारामांचे अभंग एक चिंतन या ग्रंथावरती राज्यस्तरीय चर्चासत्र संपन्न झालं होतं यशस्वी अशा प्रकारचं संपन्न झालं होतं या चर्चासत्राच्या निमित्ताने जे काही मान्यवर निमंत्रित करण्यात आलेले होते त्यांनी त्या चर्चासत्राच्या निमित्ताने आपले लेख सोबत आणलेले होते त्या ठिकाणी वाचन केलेलं होतं कालांतराने महाराष्ट्रातले जे काही नामवंत अभ्यासक आहे त्यांनी त्या ग्रंथावरती आपले लेख पाठविले आणि त्याचा संपादित ग्रंथ तुकोबा चिंतन आणि समीक्षा या नावाने नुकताच प्रकाशित झालेला आहे त्याचं प्रकाशन आज या ठिकाणी या एम जे एम विद्यापीठाच्या सभागृहामध्ये अनुष्ठायन सभागृहामध्ये संपन्न झालेलं आहे या निमित्ताने संत तुकाराम महाराजांनी जे काही लेखन केलेलं आहे ते लेखन मी या ग्रंथरूपाने मांडू शकलो त्याची चर्चा महाराष्ट्रावर झाली आताही होत आहे याही ठिकाणी देवळा येथून आलेले डॉक्टर सर यांनी अत्यंत महत्त्वाचं चिंतन तुकोबा आणि समक्ष या ग्रंथावरती केलेलं आहे मांडलेलं आहे या समारंभाचे अध्यक्ष या ठिकाणी होते डॉक्टर सतीश बडवेसर ही दोनही विभूती महाराष्ट्रातले संत साहित्याचे महत्त्वाचे अभ्यासक म्हणून ओळखल्या जातात यांची प्रतिक्रिया यांचं या ग्रंथाच्या प्रकाशनाच्या निमित्ताने येणं ही निश्चितपणे आनंदाची अशा प्रकारची गोष्ट आहे आणि म्हणून तुकाराम महाराजावरती प्रेम करणारी माझ्यावरती प्रेम करणारी आदरणीय या सर्व अभ्यासकावरती प्रेम करणारी जी काही मंडळी आहे ती मोठ्या संख्येने या समारंभासाठी उपस्थित झालेली होते संत तुकाराम महाराजांना एक व्यक्ती म्हणून एक संत म्हणून आणि एक कवी म्हणून त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये असलेले जे काही घटक आहेत ते वेगळ्या पद्धतीने मांडण्याचा मी प्रयत्न माझ्या ग्रंथामधून केलेला आहे शिवाय तुकाराम महाराजांची जी काही भक्ती नाट्यात्मक अशा प्रकारचं लेखन आहे ते लेखन सुद्धा वैशिष्ट्यपूर्ण अशा प्रकारचं आहे हेही माझ्या लक्षात आल्याच्या नंतर मी त्या ग्रंथामध्ये तशा प्रकारची मांडणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे जेव्हा आपण असं म्हणतो की तुकाराम महाराज हे जागतिक दर्जाचे कवी आहेत तर मग ते म्हणत असताना त्याचे निकष काय आहेत तर जगामध्ये अभ्यासकांनी त्याचे निकष यापूर्वीच जाहीर केलेले के आहेत किंवा ते माननीत आलेले आहेत ते निकष मी संत तुकाराम महाराजांच्या अभंगांना लावून संत तुकाराम महाराजांचे अभंग त्यांचं लेखन त्यांचं काव्य जागतिक लेवलचं कसं आहे या पद्धतीचं सुद्धा माननी माझ्या ग्रंथामध्ये करण्याचा प्रयत्न केलेला आहे शिवाय तुकाराम महाराजांनी जे काही अभंग लिहिलेले आहेत संतत्व म्हणून असलेले त्यांचे काही अभंग आहेत ते अभंग अत्यंत मानवतावादी असलेले अभंग आहेत म्हणजे संत तुकाराम महाराजांच्या एकूण लेखनाचा पाया हा मानवतावाद आहे तशा प्रकारची चर्चा या ठिकाणी या प्रकाशनाच्या निमित्तानं झालेली आहे तुकाराम महाराजांचा कुठलाही अभंग घेतला त्यांच्या गाथेमधला तर तो सामाजिक जाणीवेच्या अंगाने देताना दिसतो आहे त्याचं कारण असं आहे की समाजाप्रती असलेली त्यांची तळमळ त्यांची कळकळ ही स्पष्टपणाने त्यांच्या अभंगाच्या मधून त्यांच्या काव्यलेखनाच्या मधून आपल्याला पाहायला मिळते आहे आणि ही जी जाणीव आहे ही जाणीवच वाचकाला आकर्षित करते मलासुद्धा संत तुकाराम महाराजांचा या काव्याने आकर्षित केलं गेल्या सहा वर्षापासनं नवे सात आठ वर्षापासून मी तुकाराम महाराजांच्या अभंगासंबंधीचा अभ्यास करत होतो आजही तो करतो आहे आणि तो अभ्यास मला या ग्रंथरूपाने संत तुकारामांचे अभंग एक चिंतन या ग्रंथारूपाने मांडता आला पुढे या ग्रंथावरती तुकोबा चिंतनाने समीक्षा हा ग्रंथसुद्धा नावा रूपाला आला अत्यंत मान्यवर अशा प्रकारच्या समीक्षकांनी त्यामध्ये लेखन केलेलं आहे त्यामध्ये डॉक्टर बडवे सर आहेत पगार सर आहेत मदन कुलकर्णी सर आहेत साहेब खंदारे सर आहेत श्रुती वडगाळकर मॅडम असतील लांडगे जे प्राचार्य आहेत त्यांचे लेख आहेत म्हणजे संत साहित्यामध्ये असलेले दोन डिलीट डॉक्टर राजेंद्र वाटाने आणि डॉक्टर मदन कुलकर्णी सिनियर कॉलेजचे पाच प्राचार्य आणि इतर महत्वाचे अशा प्रकारच्या नामवंत लेखकांचे लेखन या ग्रंथामध्ये आलेलं आहे याचा निश्चितपणाने मला लेखक किंवा या ग्रंथाचा मूळ ग्रंथाचा लेखक मी असल्याचा मला निश्चितपणाने आनंद होत आहे हा ग्रंथ लिहिण्याची आपण संकल्पना करू संत तुकारामांच्या संबंधीचं आकर्षण मला लहानपणापासूनच होतं मग आमच्या गावामध्ये जरी मी महानुभाव संप्रदायिक असलो तरी आमच्या इथं वारकरी आणि महानुभाव अशा दोन्ही संप्रदायाचं वातावरण अत्यंत खेळीमिळीचं आहे म्हणजे सकाळच्या वेळेला मी काकड आरती म्हणायला मारुतीच्या मंदिरामध्ये जायचो विठ्ठल रुक्मतीच्या मंदिरामध्ये जायचो अगदी सकाळी चार वाजेला आंघोळ करून काकड आरती म्हणायला आणि तिथून परत आलो की घरी आलं की आई मला म्हणायचं देवाचं दर्शन घेतलं दे का नाही आणि मग मी आमच्या घरच्या मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर श्रीकृष्णाचं दर्शन घ्यायचं चक्रधर स्वामीच्या प्रतिमेचे पूजन करायचं असे दोन्ही अशा प्रकारचे वातावरण आमच्या गावामध्ये राहत आलेलं आहे मग सप्ताहाच्या निमित्ताने होणारे जे काही कीर्तन असतील त्या कीर्तनाला मी ताळकरी म्हणून उपस्थित राहत असायचो आणि इकडे मानभाव संप्रदायाचा कार्यक्रम आता आमच्या घराच्या वातावरणामध्येच होता या आकर्षणातून मी संत तुकारामांच्या विचाराकडे आकर्षित झालेलो आहे धन्यवाद